नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 25 एप्रिल 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून. आज लासलगाव येथे 97 वाहनांमधून 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. आज उन्हाळ कांद्याला कमीत कमी 700 रुपये, जास्तीत जास्त 1525 रुपये आणि सरासरी 1325 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच मुंबई येथे आज गोळा साईज कांदा 1600 रुपयांपासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे 1200 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 800 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. तर गोल्टी कांदा 400 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि पांढरा कांदा 1400 रुपयांपासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथे विकला गेलेला आहे. आणि बेंगलोर येथे आज 155 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 1900 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तर बिग साईज कांदे 1700 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मुक्कल साईज कांद्याला 1500 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मीडियम साईज कांदे 1300 रुपयांपासून 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा गोल्टी कांद्याला 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि सिंगल पत्ती कांदे 1000 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.